त्या दोघांचा वाद विकोपाला गेला होता एकमेकावर जीवापाड प्रेम करणारे त्या दिवशी एकमेकावर शब्दांनी वार करत होते कुणीच माघार घेण्यास तयार नव्हतं आणि शेवटी ब्रेकअप झालं होतं त्याला नोकरी लागायला वेळ होती अजून पण ती थांबायला तयार नव्हती आणि शेवटी गेली ती त्याला सोडून पण तो सतत तिला आठवून रडत राहायचा तिच्या आठवणीत रमून जायचा प्रेम विश्वास भावना यावरचा विश्वास उडून गेला होता त्याचा ह्या गोष्टीला दोन वर्ष झाली होती पण त्याने लग्न न करण्याचा निर्णय घेतला घरचे तर नेहमी मागे लागून राहायचे पण हा नेहमी टाळाटाळ करायचा पण एकदा त्याची आई त्याला न विचारताच मुलीकडच्यांना बोलावते तो येतो ऑफिसमधून सगळे समोरच बसलेले असतात सगळे समोर, समोर असल्यामुळे तो टाळाटाळ तार न करता गप्प बसतो मुलीकडे पाहायची तर इच्छा पण नसते पण घरचे सगळे खूपच आग्रह करतात बोलण्यासाठी बाहेर घेऊन जाण्याचा आग्रह धरतात दुसऱ्या दिवशी भेटण्याचं ठरतं त्या दिवशी कसा तरी तिला नकार द्यायचा हाच विचार तो रात्रभर करत असतो दुसऱ्या दिवशी ते भेटतात संध्याकाळचे पाच वाजलेले असतात तेवढ्यात त्याला ऑफिसमधून फोन येतो तसाही त्याला तिला नकारच द्यायचा असतो बोलायची पण इच्छा नसते म्हणून तो तिला बोलतो मला ऑफिसमध्ये जरा थोडा वेळ काम आहे तुमची हरकत नसेल तर आपण जाऊया का ती ठीक आहे दोघेही टॅक्सीत बसतात पूर्ण वेळ शांतच कोणीच काहीच बोलत नाही ऑफिस येतं ते बिल्डिंगजवळ येतात तो तिला म्हणतो वर चल पण ती म्हणते उगीच ऑफिसमधले गैरसमज करतील मी थांबते खाली तू ए जाऊन आणि तो जातो तो ऑफिसमध्ये जातो काम करत असतो त्याचे साहेब त्याला बोलावतात आणि त्याला प्रमोशनचं लेटर देतात आणि बाहेरच्या देशात जाण्याची संधी पण असते तो खूपच खुश होतो पण त्याचे साहेब बोलतात की तुला आत्ताच्या आत्ता मला एक प्रेझेंटेशन तयार करून द्यावं लागेल मला लवकरात लवकर त्यांना सेंड करायचं आहे तो तयार होतो आणि लागतो कामाला ती खाली वाट बघत आहे हे विसरूनच जातो तो सहा वाजतात नंतर सात आठ फायनली त्याचं प्रेझेंटेशन तयार होतं तो जातो साहेबांना द्यायला ते पण खुश होतात साहेब आता घरी जा आणि घरच्यांना पण आनंदाची बातमी दे तेही वाट बघत असतील ना त्याला अचानक आठवतं तो तिला खाली सोडून आला होता आणि या प्रेझेंटेशनमुळे विसरूनच गेला होता ती गेली असेल निघून असाही त्याला वाटतं पण जर थांबली असेल तर तो लगेच निघतो तिथून मन खूपच अस्वस्थ असतं त्याचं तो गेट बाहेर येतो पाहतो तर काय ती असते का आडोशाला हुबी त्याला काय बोलावं सुचतच नाही तो सॉरी ग मी विसरूनच गेलो होतो मला वाटलं तू गेली असशील तू गेली का नाहीस मला फोन तर करायचा ना ती अरे तूच तर बोलला की थोडा वेळ काम आहे म्हणून मला वाटलं येशील लगेच आणि फोन करायला तुझा नंबर आहे का माझ्याकडे मनात आलं तुझ्या घरी तुझ्या बाबांना विचारावा नंबर पण मग ते तुला ओरडले असते नंतर आणि माझ्या घरच्यांना विचारलं असतं तर त्यांचा पण तुझ्याविषयी गैरसमज झाला असता वरती जावं वाटलं पण परत ऑफिसमध्ये तुला डिस्टर्ब होईल म्हणून नाही आले आणि तू बोलला होतास ना येतो मग तिला काय बोलावं हेच समजत नाही त्याला पण तिचं हे वागणं आवडतं त्याला तो मला आवडली तू ती अरे पण असं अचानक आपण अजून काही बोललो पण नाही तू ओळखतही नाही मला अजून नीट लगेच असं ठरवायचं कारण काय तो हो कारण आहे पण मला एक सांगायचं आहे तुला मी एका मुलीवर खूप प्रेम करत होतो तीही करत होती पण लग्नासाठी ती तयार नव्हती तिला माझ्यासोबत माझ्या प्रेमासोबत माझे पैसे नाव प्रसिद्धी हेही हवं होतं पण तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं मी तिला थोडा वेळ मागितला पण तोही ती द्यायला तयार नव्हती आणि शेवटी गेली ती सोडून मला त्यानंतर मला प्रेम आणि विश्वास सर्व निरर्थक वाटू लागलं म्हणून मी नेहमी लग्नाला टाळाटाळ तार करायचो तुलाही नकार द्यायचा हेच ठरवलं होतं मी खूप आधीच पण आज जे झालं त्याने माझे डोळे उघडले जिच्यावर मी इतकं प्रेम करत होतो तिने मला कधी वेळच दिला नाही आणि आज माझ्या फक्त एका शब्दावर तू इतका वेळ थांबलीस आणि मी विसरलो होतो हे ऐकूनसुद्धा तू मला समजून घेतलंस कदाचित प्रेम होण्यास अजून वेळ असेल आपल्यात पण मला तुझा स्वभाव आवडला ते पुरेसे आहे आपल्या संसारासाठी हो ना जर तुलाही मी आवडलं असेल तर सांग ती हळूच नजर खाली घेते त्याला तिचं उत्तर समजतो तो आईला फोन करतो आणि बोलतो मला मुलगी पसंत आहे मित्रांनो लग्न करण्यासाठी प्रेम हे गरजेचंच असतं पण त्यापेक्षाही एकमेकांना समजून घेणं जास्त गरजेचं असतं नाही का नातं तेच टिकतं ज्यात शब्द कमी आणि समज जास्त असते तक्रार कमी आणि प्रेम जास्त असतं अपेक्षा कमी आणि विश्वास जास्त असतो हो ना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद